CP चषक क्रिकेट स्पर्धेसाठी 12 संघांचा सहभाग. एमआयडीसी ठाण्याच्या टीमची हॅट्रिक. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या 32व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून CP चषक क्रिकेट स्पर्धा पोलीस मुख्यालय मैदानावर 9 ते 11 ऑगस्ट रोजी या कालावधीत पार पाडल्या. यामध्ये रविवारी अंतिम सामने गुन्हे शाखा आणि एमआयडीसी पोलीस ठाण्यात झाला. यामध्ये एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या टीमने यश मिळवून CP चषक पटकावला. पोलीस कमिशनर ट्रॉफी CP चषक स्पर्धेसाठी एकूण 12 संघांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविला. यामध्ये सर्व पोलीस स्टेशन, गुन्हे शाखा मुख्यालय, QRT पथक, वाहतूक शाखा, पोलीस आयुक्त कार्यालय अशा टीमचा सहभाग होता. या टीम 12 टीमचे ABCD या चार गटांमध्ये वर्गीकरण करण्यात आले होते. स्पर्धेचे उद्घाटन शुक्रवारी 9 ऑगस्ट पोलीस उपायुक्त विजय कबाडे, अजित बोराडे यांच्या हस्ते करण्यात आले. उद्घाटनाचा सामना हा जेल रोड पोलीस स्टेशन व पोलीस आयुक्त कार्यालय टीम यांच्यामध्ये झाला होता. 2 दिवसांमध्ये साखळी गटाचे सामने होऊन सेमीफायनलमध्ये चार संघ आले होते. त्यामध्ये रविवारी दिनांक 11 सेमीफायनलचा पहिला सामना QRT पथक व जेल रोड पोलीस स्टेशन यांच्यामध्ये होऊन सदर सामना हा जेल रोड पोलीस स्टेशनने जिंकून ही टीम फायनलमध्ये गेली. तर दुसरा सेमीफायनल सामना हा एमआयडीसी पोलीस स्टेशन व गुन्हे शाखा यांच्यामध्ये होऊन सदर सामना हा एमआयडीसी पोलीस स्टेशनने जिंकला व फायनलमध्ये गेले. फायनलच्या मॅचसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थित झाला. अंतिम सामन्यातील सामनावीर व उत्कृष्ट फलंदाज महेश अरकाल यांनी 174 धावा केल्या. स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज मनोज मोरे यांनी 7 विकेट घेतल्या, तर मालिकावीर म्हणून राजू चव्हाण 105 धावा व 5 विकेट किताब पटकावला. सर्वांना पारितोषिकांनी सन्मानित करण्यात आले. अंतिम सामन्यात जेल रोड पोलीस ठाण्याच्या संघाने 8 षटकात 4 बाद 98 धावा केल्या. या धावसंख्येचा पाठलाग करताना एमआयडीसी पोलीस ठाणे संघाने 7.4 षटकात 4 बाद 19 धावा करून विजय मिळवला. एमआयडीसी संघाकडून फलंदाजीत महेश अरकाल नाबाद 98 धावा, प्रशांत सुरवसे 18, सुहास अर्जुन यांनी नाबाद 13 धावा केल्या. गोलंदाजीत जेल रोड पोलीस ठाणे संघाकडून मनोज मोरे 3 व हर्षद मुजावर यांनी एक खेळाडू बाद केला.